नमस्कार, मी संतोष सागरे, अध्यक्ष खंडेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचलित Khandeshwar Goshala Dongargaon इथून या बोलतोय. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मी जे पक्षी असतात उन्हाळ्यामध्ये ते पाण्यासाठी भटकंती करतात आणि भटकंती करताना त्यांना पाण्याचा शोध लागत नाही आणि त्यामुळे त्यांचा पक्षींचा मृत्यू होतो. तर खंडेश्वर गोशाळेच्या वतीने आज मी या ठिकाणी त्यांच्यासाठी पाण्याची आणि दाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. तरी मित्रांनो, जे कोणी मी सर्व मित्रांना आवाहन करतो की त्यांच्या घराच्या वरती छतावरती त्यांना पाणी आणि दाण्याची सोय करावी. मित्रांनो, आज ह्या तांत्रिक युगामध्ये लोक <clears throat> फक्त काय करतात माहिती का, डेव्हलपमेंटच्या वरती जात आहे. पण ॲक्च्युली आपण ज्याच्यामुळे आपण वर जातोय, ज्याच्यामुळे आपला पर्यावरणाचा समतोलन निर्माण झालेला आहे पक्षीमुळे, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. मित्रांनो, हे सुद्धा जितकं डेव्हलपमेंटचं आणि जितकं प्रगतिशील भारताची गरज आहे तितकीच आपल्याला पर्यावरणाची सुद्धा गरज आहे. आणि ह्या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो, सर्व मित्रांना आवाहन करतो आणि सर्व भारत देशवासियांना आवाहन करतो की प्रत्येकाने आपल्या छतावरती आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरावरती ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे त्या ठिकाणी आपण पशुपक्ष्यांसाठी व्यवस्था करावी आणि त्यांचा जीवनदान द्यावा. आणि ज्यावेळेस मित्रांनो, मी फक्त इतकं सांगू इच्छितो तुम्हाला की पशुपक्षी जोपर्यंत आहे तोचपर्यंत पृथ्वी आहे, नाहीतर पृथ्वीचा नायनाट व्हायला काही वेळ लागणार नाही. तरी मी सर्वांना आवाहन करतो की सिल्लोड तालुक्यामध्ये जे झाडं आहे, झाडांची कटाई खूप होत आहे, खूप जोरावरती. प्रशासन काय करतोय, प्रशासनाने याच्यावरती खूप लक्ष दिलं पाहिजेत आणि हे तत्काळ त्यांनी जी झाड कटाई आहे, जे झाड कट होत आहेत रोज आणि जे लोक डेव्हलपमेंटसाठी त्यांचे शेतकरी विकतायत, तर मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर हे थांबवावं आणि पर्यावरणाला संतुलन करण्यासाठी जास्तीत जास्त झाड लावावा आणि पशु पक्ष्यांना त्यांना जीवनदान द्यावा. मी खंडेश्वर गोशाळेच्या वतीने फक्त इतकं सांगितो मित्रांनो तुम्हाला की ज्या ठिकाणी तुमच्याकडे घरावरती आणि ज्या ठिकाणी तुम्हाला जिथं शक्य होईल तिथे त्यांना दाना आणि पाणी त्यांची व्यवस्था करून त्यांना जीवन देणं, एवढे बोलून दोन शब्द संपवतो. Thank you.